छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राजे क्रीडा मंडळ कडमना, तहसील बल्लारपूर येथे भव्य कबड्डी सामन्याचं आयोजन करण्यात आलंय. या सामन्याचे उद्घाटन राजू बुधलवर, माजी सभापती तथा बल्लारपूर महामंत्री रमेश पिपरे, भाजपा यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी राजू बुधलवार यांच्या उपस्थितीमध्ये सर्व खेळाडू तसेच गावकरी मंडळींना मार्गदर्शन करण्यात आलंय. आयोजकांनी उत्कृष्ट सामने भरवल्याबद्दल त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी कळमणा या गावचे उपसरपंच रुपेश पोडे, पोलीस पाटील राजू मोरे जोगापूर, माजी सरपंच लोहेभाऊ संघर्ष रेनकुटवार, ग्रामपंचायत कळमणा सदस्य, दहिलीचे सरपंच योगेश पोतराजे, कवळजीचे सरपंच नितीन येलोरे, कोठारीचे उपसरपंच सुनील फडकडे, डॉक्टर सरकार शेखलाल कुरेशी तसेच खेळाडू आणि गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नागेश कोटनाके, चंद्रपूर.